शेतकरी हिताच्या योजना सुरू, मागेल त्याला सौर krushipamp, देवाभाऊंच्या हस्ते लोकार्पण. कृषी पंपाच्या दुरुस्तीसाठी विमा, शेतकऱ्यांना सौर कृषी वीज, शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा, सौर krushipamp योजना सुरू. साठ हजार सौर कृषी पंपाचं लोकार्पण. छत्रपती संभाजीनगरला सर्वाधिक krushipamp. राज्यातील शेतकऱ्यांसाठी वीज कंपनी. शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा म्हणून सौर krushipamp आणि बळीराजा मोफत वीज योजना अशा दोन योजनांचा मुहूर्त संभाजीनगरच्या लाडक्या बहिणींच्या मेळाव्यात देवाभाऊंच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मागेल त्याला सौर krushipamp योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना साठ हजार पंप दिलेत. त्या पंपांचा विमा उतरवला आहे. पुढील पाच वर्षात पंपाच्या दुरुस्तीची जबाबदारी सरकारनं उचलली आहे. सर्वाधिक कृषी पंपाचा Sambhaji Nagar राज्यातील पहिला जिल्हा असेल. येत्या अठरा महिन्यात शेतकऱ्यांची सर्व वीज सौर ऊर्जेच्या माध्यमातून येणार असून शेतकऱ्यांसाठी स्वतःच वीज कंपनी स्थापन करणारे महाराष्ट्रातील हे देशातील पहिले राज्य ठरले आहे. अशाच बातम्या पाहण्याकरता आमचे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.